झाला, डॉक्टर संपदा होत्या.
डोळ्यात डोळ्यात गेले. आपण शेतकऱ्याचे तेवढं कुठं करायचं लगेच.
अरे बसा बसा जरा बसा. 4 महिन्यापूर्वी खून होऊन एक मिनिट थांबा जरा बोलू द्या. पूर्वी फलटणच्या रुग्णालयामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट मिळाला नाही. डॉक्टर पोस्टमार्टम करणाऱ्या ज्या होत्या त्यांचं नाव होतं संपदा मुंडे. ही काय पद्धत आहे? मग मी ती सांगते, इकडे बोलायला तिकडे त्यांचं म्हणून सांगते. आता या सगळ्यांच्या नंतर म्हणजे ही एक केस झाली. ताई खाली बसा, खाली बसा. रत्नशिव निंबाळकरची केस, आदरकीचं पोरग, मार्च मध्ये त्याचा खून झाला. मार्च मध्ये रत्नशिव निंबाळकर नावाच्या तरण्या बांड पोराचा खून झाला. त्याचं डेड बॉडी दवाखान्यात नेली आणि दवाखान्यात सांगितलं, पोलिसांनी सांगितलं की याचा ऍक्सिडेंटल दाखवा. संपदा मुंडेने नाही म्हटलं, मी ऍक्सिडेंटल दाखवणार नाही. संपदा मुंडेने रत्नशिवच्या घरच्यांना सांगितलं की हे ऍक्सिडेंटची केस नाही, कोयत्यानं तोडलेलं आहे, हे मेलय पोरग, ह्याला कोयत्याचा मार आहे, ह्याच्या डोक्यात कोयतं लागलंय, त्याच्या हाताची 2 बोटं छाटलेली आहेत, त्याच्या पोटावर कोयत आहे, त्याच्या जांघेवर कोयत आहे. काय पुढे काय केलं त्यांनी? अख्ख्या आदरकी गावाला, आदरकीच्या कोण कोण येतो दादा? हो, खोटं बोलत असेल तर हात वर करा. खरं सांगते का खोटं सांगते? एक तरी शेख निघाला नाही या दहशतीच्या विरोधात बोलणारा एक माणूस झाला ना. हा, आदरकी गावची लोक पोलीस स्टेशनच्या समोर जमली आणि त्यांनी सांगितलं की आमच्या पोराचा खून झाला, ऍक्सिडेंट नाही. संध्याकाळपर्यंत डेड बॉडी ठेवावी लागली, तेव्हा कुठे खुनाचा गुन्हा दाखल करून घेतला. पोलीस स्टेशन फलटण, अधिकारी महाडिक जायपत्रे काळे पाटील. नाव तिकडच्या सगळ्या याला विचारली ऐकायची. सुनील महाडिक नाही, राहुल कपूर येऊ की साईड कॅरेक्टर, साईड हिरो सगळे घेऊ आम्ही. मग मेन हिरो लावा तिकडे, साईड कॅरेक्टर घेऊ सगळे. सुनील महाडिक पाटील या लोकांनी ज्या पद्धतीने आता रत्नशिवची बहीण आली नाही, आली रत्नशिवची बहीण आली का? रत्नशिवची बायको आली का? इथे गर्दी फार आहे. रत्नशिवची बहीण आणि बायको आली का? 2 दिवसांपासून रत्नशिवची कोमल कोमल निंबाळकर, भरती पण निंबाळकर आहे तिची, इथं सगळेच निंबाळकर आहेत. निंबाळकर सन्स अँड कंपनी म्हणलं तरी भागते. हे सगळेच लोक एवढी घाबरली, सगळे निंबाळकर, तुम्ही निंबाळकर, मी निंबाळकर, हम सब निंबाळकर. काय?